नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कन्हैया बाहेती यांच्या मातोश्री सुनीता मनमोहन बाहेती यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर स्वीकृत सदस्य पद कोणाला मिळणार याकडे सर्व वसमतवासियांचं लक्ष लागलं होतं आणि दीपक कट्टेकर यांना स्वीकृत सदस्य म्हणून त्यांची अ, बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यांचा सत्कार अ, मोठ्या प्रमाणात नागरिक करतायत, त्यांचे समर्थक करतायत. आपल्यासोबत स्वतः ॲडव्होकेट दीपक कट्टेकर आहेत. काय सांगसाल, तुमची निवड झाली, काय भावना आहे?
अतिशय छान वाटते मला, माझी निवड झाली. म्हणजे राजू भैया आमचा संबंध हा घरगुती संबंध आहे, घरचा संबंध आहे, मैत्रीचा संबंध आहे आणि निवड झाली याचा मला आनंद आहे.
निवड झाली, काय निवडणुकीच्या काळात तुम्ही अ, काय काम केले का उमेदवारांचं, काय आश्वासन वगैरे दिलं होतं का?
नाही, अश्व निश्चितच मी माझा प्रभाग पाच झाला, अकरा झाला, तेरा झाला, पंधरा झाला, या ह्याच्यामध्ये जे पण राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी मी आणि माझ्या मित्रमंडळांनी अं, राष्ट्रवादीसाठी काम केलेले आहे.
बरं, तुम्ही इच्छुक होतात असं कळतंय, किती प्रभागामध्ये इच्छुक होतात आणि कोणत्या कोणत्या प्रभागात तुम्ही काम केले आणि ते उमेदवार निवडून आलेत का?
मी प्रभाग अकरामध्ये इच्छुक होतो पुरुष गटामध्ये. प्रभाग अकरामध्ये माझे मित्र बाळू कुलथे हे निवडून आले चांगल्या मताधिक्यानं. त्याच्यानंतर प्रभाग पंधरामध्ये धनंजय गोरे माझे मित्र ते निवडून आले. प्रभाग पाचमध्ये नाही आले आणि एक प्रभाग तेरा तेरामध्ये नाही आले सुनील भाऊ, दीपक हळवे आले. हम्म.
मग काय काय तुम्ही निवडणुकीच्या काळात आता फिरत होतात उमेदवारासोबत प्रचारामध्ये, काय काय प्रश्न तुम्हाला जाणवले की बाबा या प्रभागाचे प्रश्न आहेत आणि आता तुम्ही सदस्य झालात ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
प्रश्न नेहमीचेच प्रश्न आहेत. न म्हणजे नालीचा प्रश्न, रोडचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, ह्या नेहमीच्याच गोष्टी आहेत. माझ्यामध्ये ह्या गोष्टी नेहमी नेहमी नाही राहायला पाहिजे, याचा कायमचा बंदोबस्त व्हायला पाहिजे. आणि राजू भैया नवघरे विकसनशील नेतृत्व आहे, निश्चितच ते वसमतचा पूर्ण कायापालट करतील. आणि आमच्या जाहीरनाम्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्हाला ये- येत्या चार पाच दोनच वर्षामध्ये सगळ्या सगळ्या गोष्टी पाहायला भेटतील.
नक्कीच जर पाहायला गेलं तर अं, राष्ट्रवादीचं बहुमत मिळाले, नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर अं, मोठ्या प्रमाणात नगरपालिकेच्या मागच दारूच्या बाटला बे- पाहायला भेटतात, त्याचा काय उपाययोजना करणार आहात का तुम्ही?
मी नगरपालिकेत प्रथमच आलोय. अं, बऱ्याच गोष्टीची जशी तुम्ही हे केलेली तसं मी तुम्ही जर निदर्शनास आणून दिलं तर त्या गोष्टीची आम्ही निश्चितच त्याचा पाठपुरावा करू आणि त्या गोष्टी क्लिअर करू.
बरोबर. तुम्हाला संधी देऊन लिंगायत समाजाला न्याय दिला वाटते का राजू नवघरे यांनी?
शंभर टक्के.
शंभर टक्के मला संधी, मी गवळी मारुती मंदिर लिंगायत समाजाचा अध्यक्ष आहे मंदिराचा. समाजामध्ये माझं कार्य आहे, मित्रमंडळ पण समाजाचा वीरशैव लिंगायतचा आहे आणि मला स्वीकृत सदस्य पद देऊन निश्चितच लिंगायत समाजाला भैयांनी न्याय दिलेला आहे.
अं, आता पुढे चालून आता नग- वसमत शहराचे मोठे प्रश्न प्रलंबित आहेत. सगळ्यात पहिल्यांदा कोणता प्रश्न हाती घेणार आहात, काही आहे का प्लॅन वगैरे?
सगळ्यात सुरुवातीला स्वच्छतेचा प्रश्न आहे. म्हणजे जिथे तिथं कचरा, घाण या सगळ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी आम्ही प्रथमतः प्रायोरिटीने घेणार. अतिक्रमणाचा विषय आहे, ड्रेनेज लाईनचा विषय, या गोष्टी प्रामुख्याने सोडवणार.
बरं, एकंदरीत पाहिलं तर कचरा जरी साफसफाई होत असेल, गाड्या येत असताल तरी पण अं, रस्त्यावर मोठ्या प्रमाणात जे पन्ने आहेत, प्लास्टिक आहे, ते मोठ्या प्रमाणात पडताना पाहायला भेटते. शासनाकडून प्लास्टिकवर बंदी आहे, त्याच्यासाठी काही उपाययोजना करणार आहात का?
शंभर टक्के शासनाच्या नगरपालिकेच्या गाड्या येतात किंवा नगरपालिकेकडून सगळ्या गोष्टी काम होते, कचरा व्यवस्थापन करण्यात येते, पण यामध्ये नागरिक नागरिकांची पण तेवढीच जिम्मेदारी आहे. या गोष्टीची जाणीव आम्ही नागरिकांना प्रचाराच्या माध्यमातून असो, समुपदेशाच्या माध्यमातून असो निश्चित करून देणार.
प्लास्टिक बंदी असताना पण नगरपालिकेच्या वतीने कुठेही जनजागृती होताना पाहायला मिळत नाही. कचरा जरी साफ होत असेल तर प्लास्टिकमुळे मोठ्या प्रमाणात अं, दुर्गंधी होते.
शंभर टक्के मला पण जिथं जिथं तिथं प्लास्टिक दिसतं, प्लास्टिक बंदी आहे नगरपालिकेमध्ये, प्लास्टिक बंदीची एक टीम असायला पाहिजे, बहुतेक आहे का नाही याचा मी निश्चित आढावा घेईल. जसं अतिक्रमण अतिक्रमण पथक असते तसं ह्या पण गोष्टी असतात आणि हे जर होत असेल तर याच्यावर मी निश्चित कार्य काम करेल.
अं, भरपूर कार्यकर्त्यांना आश्वासन दिलं होतं असं कळतंय, चर्चा होती. एकंदरीत पाहायला गेलं तर कोणी कार्यकर्ते नाराज वगैरे आहेत का?
नाही, असं असं मला तरी वाटलं नाही कोणी कार्यकर्ते नाराज. भैयासोबत सगळे कार्यकर्ते हे आज फुल्ली जोशमध्ये होते आणि राजूभैया नवघरे हे सर्व नेतृत्व युवा जणांना घेऊन चालणारं नेतृत्व आहे, विकसनशील नेतृत्व आहे, त्याच्यामुळे नाराज असण्याचा काही प्रश्न नाही. कोणाला हा कोणाला जरी संधी नाही भेटली तर प्रत्येक ठिकाणी कुठं ना कुठं भैया कोणालाही वेळीच मदत करायला तत्पर असतात.
बरं, आता तुम्ही चांगलं काम करताय म्हणतात, समाजात नाव आहे म्हणतात. एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही जेव्हा इच्छुक होतात, माघार घेतली तेव्हा काय आश्वासन वगैरे दिलं होतं का आमदार वगैरे?
नाही, माघार कसं असते की एका जागेवर दोन चार जण इच्छुक असतातच, त्यामुळे माझा नंबर नाही लागला. मी भैया म्हणले मागे थांबा तुम्ही, मी थांबलो, स्वखुशीनं थांबलो. असं मला माघार घ्या किंवा नाही दिलं, माझ्यावर अन्याय केला असं काही नाही.
म्हणजे आमदार राजू नवघरेंनी न मागता तुम्हाला अं, संधी दिली असं म्हणायचं.
शंभर टक्के हा, शंभर टक्के. म्हणजे ही जे जे पण स्वीकृतची गोष्ट होती मला कालच कळाली आणि कालच भैयाने माझ्याकडून फॉर्म माग मागून घेतला.
या माझ्या शिक्षणाचा असो किंवा सगळ्या गोष्टीचा असो किंवा लिंगायत धर्मा धर्माचा असो, या न्याय देण्यासाठी मला स्वीकृत पद दिलं, त्याबद्दल भैयाचे लिंगायत समाजातर्फे, माझ्या मित्रमंडळातर्फे, आमच्या वकील संघातर्फे भैयाचे जाहीर आभार मानतोय.
काय लिंगायत समाजाच्या एका व्यक्तीला अ, संधी दिली, काय सांगशाल, काय भावना आहे?
बोलतात कसं?
सर, काय भावना काय आहे सध्या म्हणजे?
चांगली गोष्ट आहे लिंगायत समाजाला, कारण लिंगायत समाजा यावर्षी कुठंच काय नव्हतं.
हम्म. हम्म.
नगरपालिकेमध्ये समजा त्यानं संधी दिली, कारण लिंगायत समाजाला या बला म्हणजे नगरपालिकेमध्ये कुठंच नव्हतं, त्यानं लिंगायत समाज चेहरा म्हणून भाऊला दिला.
नक्कीच, तर आपण पाहितलं असेल, लिंगायत समाजामधील एक सुशिक्षित युवकाला संधी दिल्यामुळे आनंद देखील आहे असं म्हणतात. एकंदरीत पाहायला गेलं तर ते इच्छुक उमेदवार देखील होते आणि त्यांनी माघार घेतली. आमदार राजीव नवघरे न मागता कार्यकर्त्यांना संधी देणारे नेते आहेत अशी देखील प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. वसमत शहरातील जे प्रलंबित प्रश्न आहेत त्यांच्यावर आम्ही लवकरच हात घालणार अशी देखील प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. अं, लिंगायत बांधव असाल, त्यांची मित्रमंडळी असताल, समर्थक असताल, ते ॲडव्होकेट दीपक कट्टेकर यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव देखील करताना पाहायला मिळतात. देवा चपटे, डीसी नाईन मराठी, वसमत.